आता बातमी पुण्यामधनं येते. पार्थ पवारांविरोधात पुण्यामध्ये मनसेचं आंदोलन होतंय. पुण्यात मनसेकडनं खडकमाळ तहसील कार्यालयावर आंदोलन करण्यात येत आहे. अमेडिया या पार्थ पवारांच्या कंपनीने ज्या पद्धतीने मुंढव्यातली तीनशे कोटी रुपयांचा जमीन जी आहे ती घेतल्याचा आरोप होतोय, त्या प्रकरणी आता मनसे आक्रमक झालेली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Parth Pawar यांचा पुतळा देखील इकडे आणण्यात आलाय. तहसील कार्यालयाच्या समोर जिथे याच संदर्भातले जी कागदपत्रांची पूर्तता करण्यात आलेली होती, जो प्रक्रिया करण्यात आलेली होती, तिथेच आता मनसेकडनं जोरदार आंदोलन पाहायला मिळतंय. Micky Ghai या आंदोलन ठिकाणाहून आपल्या सोबत ताजी अपडेट द्यायला आहे. मिकी, आता पुण्यामध्ये मनसेचं हे आंदोलन होत आहे Ajit Pawar आणि पार्थ पवारांविरोधात.
अर्थात जर आपण बघितलं तर Parth Pawar, Ajit Pawar यांच्या विरोधात अनेक संघटना या ठिकाणी आता आक्रमक होताना दिसत आहेत.
हो.
शिवसेना असेल, ठाकरे ठाकरे गट असेल, मनसे असेल. आता मनसेनी जिथं हे दस्तांची नोंदणी झाली होती त्याच तहसील कार्यालयावर या ठिकाणी मोर्चा आणलेला आहे, आंदोलन करतायत. एवढंच काय तर Parth Pawar आणि अजित पवारांचा पुतळ्याचं दहन देखील केलेलं आहे. ज्या पद्धतीने संपूर्ण राज्यात हे Corruption करतायत, घोटाळे करतायत, कागदपत्र आणलेले आहेत, तुम्ही काय सांगायचंय? या तहसील कार्यालयामध्ये अजित पवारांच्या मुलाने, पार्थ पवारांनी दस्ताची नोंदणी केली.
म्हणूनच आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय. तर Parth Pawar यांची एल एल पीचे डॉक्युमेंट्स आम्ही या ठिकाणी घेऊन आलोय. त्यामध्ये एल एल पी मध्ये Parth Pawar यांचं नाव, त्याचबरोबर दिग्विजय पाटील यांचं नाव आहे. दोघं पण गुन्हेगार आहेत. गुन्हा एकाच माणसावर नोंद झाला. आमचं म्हणणं आहे Parth Pawar यांच्यावर पण गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि अजितदादांनी राजीनामा दिला पाहिजे.
पण असं वाटतंय का अजित दादा मुख्यमंत्र्यांना भेटायला गेलेत मात्र अजून देखील कुठली कारवाई होत नाही, पार्थ पवारांवर देखील गुन्हा दाखल झालेला नाही, तुमची तीच मागणी आहे?
शंभर टक्के पार्थ पवारांवरती पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांनी बाकीच्या पार्टनरवरती केलाय. वास्तविक नव्याण्णव टक्के Parth Pawar आहे आणि याच्यामध्ये अजितदादांचा वरद हस्त असल्याशिवाय एवढा मोठा व्यवहार होऊ शकत नाही.
तर इथं जे कार्यालयामध्ये तहसीलदार होते त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र हा
पूर्ण पुरावा आमच्यापाशी आहे आणि हा सगळा जनतेला माहिती आहे, परंतु जाणून बुजून पार्थ पवारवर गुन्हा दाखल करत नाहीये.
जाणून बुजून पार्थ पवारांवर गुन्हा दाखल करत नाही असं म्हणणं आहे. आपण जर बघितलं तर इथं आणखीन मनसे कार्यकर्ते, दादा तुम्ही जोरदार आंदोलन करताय, पुतळ्याचं दहन केलेलं आहे, मागणी काय आहे?
नक्कीच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी राजीनामा दिला पाहिजे, नैतिक जबाबदारी स्वीकारून. याच्यापूर्वी राष्ट्रवादीतल्या प्रत्येक मंत्र्यांनी या ठिकाणी आरोप झाल्यानंतर राजीनामा दिलेला आहे. नैतिक जबाबदारी स्वीकारून या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे अशी आमची
तुम्ही कागद घेऊन आलेले आहात, हे सगळे काय पुरावे आहेत?
हे पुरावे हे सांगतायत की हे खोट्या पद्धतीने व्यवहार झालेला आहे. जो बंद सातबारा होता, बंद सातबाऱ्याचा व्यवहार कुणी कुठलाही वर्ण जरी एखादा देव आला तरी बंद सातबाऱ्याचा व्यवहार करत नाही. मग ह्या बाबतीत
म्हणजे या सगळ्या अधिकाऱ्यांवर, इथल्या सगळ्यांवर प्रेशर होतं अजित पवारांचं यांचं.
निश्चित निश्चित त्यांनी सत्तेचा पूर्ण दुरुपयोग केलेला आहे.
बरं, मग आता प्रामुख्याने मागणी काय करता येईल?
अजितदादांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा.
अजित पवारांनी राजीनाम्याची मागणी होतीये. जर आपण इथं बघितलं तर संपूर्ण पुतळ्याचं दहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे काय तुम्ही एवढे कागदपत्र इथं घेऊन आलात, काय सांगतायत हे कागद?
हे कागद सांगतात आहे की त्यां ते म्हणतात आमच्याकडे पेपर आलेले नाही. आम्ही जिल्हाधिकारी, मग जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितल्यानंतर, कलेक्टरनी सांगितल्यानंतर आम्ही सगळे पेपर सादर केले.
सांगताय,
सगळे पेपर सादर केल्यानंतर ते म्हटले आता आम्ही बघू.
परंतु एकच प्रकार नाहीये त्यांचा, बोपर्डीला देखील असाच प्रकार आहे.
आता त्याची बी आम्ही फाईल मागवली आहे, ते आमच्याकडे उद्यापर्यंत येईल.
बर, काय मागणी काय करता? हे सगळे कागद तिथलेच आहेत मुंडव्याचे.
दादांनी राजीनामा द्यावा आणि याची मुख्यमंत्र्यांनी सखोल चौकशी लावावी. पार्थ पवारवर गुन्हा दाखल करून त्याला अटक करून याची सखोल चौकशी व्हावी.
जिल्हा जिल्हाधिकारी.
इन्क्वायरी कमिटी बसवलेली आहे, ते जे ठरवल त्याच्या दिशेने पुढे कारवाई केली.
नक्कीच मिकी, जसं तू सांगतोयस.